नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. आज आपल्या घरच्या गणपतीचा पाचवा दिवस आहे, म्हणजे शेवटचा निरोपाचा दिवस. आजचाही ब्लॉग हा डेली ब्लॉग होणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला खूप धमाल मस्ती आणि गणपती बाप्पाचं विसर्जनही बघायला मिळणार आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, आजचा चौथा दिवस आहे आणि वाजलेत आता दुपारचे 1. तर आपण आरतीची तयारी करतोय आणि आपल्याकडे ना ओमकार बोलाडे साहेब आलेत बघा, फोटोग्राफर. आणि नक्कीच त्याच्या यूट्यूब चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, ओमकार बोलाडे ब्लॉग्स म्हणून. खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल आणि डिस्प्लेला दिसेलच. तर ओमकारच्याही चॅनलला जाऊन सपोर्ट करा. लालबागमधले सगळे व्हिडिओ असतात ना गणपतीचे, ते ओमकार टाकत राहतो. आणि तुम्ही बघितलंच की आजचा असा काही लुक आहे आपल्या bappaचा, म्हणजे आजचा चौथा दिवस आहे. तर चला आता आपण आरतीला सुरुवात करूया.
मगाशीच हे करून ठेवायला पाहिजे होतं. आता काय?
आपण इथे बघतोय ना की आपल्या गणपतीसाठी हंसा दाखवायला आलेले आहेत आणि आता आरतीची वेळ आलेली आहे, तर आता आपण आरती करूया थोड्या वेळात. सर्वांगी सुंदर उत शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
A few moments later.
तर चला मित्रांनो, आता आपण आहे ना गणपतीला नैवेद्य दाखवला आहे आणि डाळ भात, परत इकडे पनीरची भाजी आहे, श्रीखंड आहे, पुरी आणि असं आपण नैवेद्य आता दाखवलेलं आहे. आणि हा बघा आयुष. चला मित्रांनो, आता आपण जाऊया, गाईचं पान द्यायचं आहे आणि आमच्याकडे ना गोशाळा आहे, तर ती मी तुम्हाला दाखवतो. गोशाळा कुठे आहे. तर गोशाळेमध्ये आपण रोज पान देतो गाईला, गाईचं आपण जे नैवेद्याचं पान काढतो ना ते. मित्रांनो, हेच आहे महादेवाचं मंदिर आणि इथे आहे बघा गोशाळा आहे, त्या आतमध्ये गाई आहेत. तर इथे आपण ठेवूया नैवेद्य. आणि बघतोय गाई आहेत बघा गोशाळेत. आणि इथेच मी येतो नैवेद्य वगैरे देण्यासाठी गाईला. तर चला, आपली गाडी पण आहे, आता जाऊया घरी, विसर्जनाची तयारी करायची आहे, तर निघूया.
A few moments later.
गणपतीची जय जयकार.
एक, दोन,
गणपतीचा जय जय. गणपती bappa मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
गणपती bappa.
सुख
करता दुःखहर्ता
वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची,
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी रळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव.
ganapati bappa मोरया.
मंगलमूर्ती मोरया. गणपती bappa मंगलमूर्ती गणपती bappa मंगलमूर्ती गणपती bappa मंगलमूर्ती गणपती bappa
मोरया. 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 मोरया.
गणपती bappa
मोरया.
गणपती bappa मंगलमूर्ती गणपती bappa.
मोरया. मोरया.
चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच आपण एंड करूया. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये गणपती bappa मोरया लिहायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.